आज आदरणीय पवार साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही खराखुरा पाऊस पाहिला. साताऱ्याच्या सभेमध्ये पाऊस पडत होता, साहेब उभे होते, लोक भिजत होते. साहेबांचं ऐकण्याकरता हजारो लोक सुद्धा पावसात भिजत होते, त्यांनी छत्री सुद्धा घ्यायची तयारी केली नव्हती. तो पाऊस आपण पाहिला. परवा बारामतीला टाळ्यांचा पाऊस आम्ही पाहिला, ऐकला. आणि आता ताई, तुम्हाला आता मताचा पाऊस पाहायचा आहे. साहेबांबद्दल काय बोलायचं, खरं म्हणजे अनेक वर्ष आपण सर्वजण साहेबांना पाहतो. हे तुमचं बोलत नाही, तुमचं तुम्हाला तर शंभर टक्के येणार, महाराष्ट्राचं बोलतोय मी. प्रत्येक विकासाच्या कामामध्ये सहभाग घेणार, झोकून घेणार, लक्ष घालणार, वर्षानुवर्ष पन्नास वर्षापेक्षा जादा काम करणार, तुमच्या आमच्या अंतःकरणातलं स्थान निर्माण करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून एक महाराष्ट्राचं, संपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न पाहिलं. एक कालखंड असा होता की कोणी मुख्यमंत्री कोणी हो, चव्हाण साहेबांचा कालखंड तो होता, यशवंतराव चव्हाण साहेबांचा. आणि चव्हाण साहेबांनंतर तो वारसा शरदचंद्रजी पवार साहेबांनी पुढे नेला. कालखंड कोणी असलं तर शरदचंद्रजी पवार साहेब यांचं स्थान अढळ कायम राहिलेले राजकारणात, हे विसरून चालणार नाही. एक गोष्ट मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं, सगळ्या विकासाच्या कामात, सहकाराचे असेल, कोणताही विकासाचं काम असेल, शहरातलं असेल, ग्रामीण भागातलं असेल, बारकाव्यानं लक्ष देऊन ते सोडवण्याचं काम, सर्वसामान्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. मी सहा वर्ष ते कृषी मंत्री देशाचे आणि मी राज्याचा झालो. आता तुम्हाला कृषी मंत्री कोण हे विचारलं तर सांगता येणार नाही, कारण सहा महिन्याला मंत्री बदलतोय कृषी मंत्री. तुम्ही हिशोब करून पहा, दोन हजार चौदा नंतर कृषी मंत्री किती झाले याचा हिशोब केला तरी लक्षात येईल की कृषी खात्याला महत्व राहिलंच नाही. आम्ही होतो, आदरणीय साहेब होते की ज्यांनी सांगितलं की मला शेतकऱ्याकरता काम करायचं, आम्हाला काम करायचं शेतकऱ्याकरता, आणि ते खातं प्रामाणिकपणे सांभाळण्याचं काम आणि महाराष्ट्रात आणि साहेबांनी देशामध्ये काम ते केलेलं पाहिजे. माझ्याकरता तर ते तो कालखंड माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर कालखंड मी म्हणतो की ज्यावेळेस मला काहीतरी काम करण्याची संधी मला मिळाली, आमच्या शेतकऱ्यांकरता काम करण्याची संधी मिळाली. आज या सगळ्या याच्यामध्ये देशामध्ये सुद्धा लौकिक विश्वगुरु सुद्धा ज्यांना गुरु म्हणतात ते म्हणजे साहेब, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. आणि गुरुनी शेवटी एक डाव राखून ठेवलेला असतो, हेही लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि म्हणून या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल की साहेबांचा सन्मान ठेवण्याचं काम तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा करायचं आहे. साहेबांचा सन्मान राहिला पाहिजे, त्याकरता मतदान झालं पाहिजे. आनंदरावजी थोपटे साहेबांचा सन्मान राहिला पाहिजे, त्यासाठी आपलं मतदान झालं पाहिजे. सुप्रियाताई, तुमच्याबद्दल काय बोलायचं? सुप्रियाताईबद्दल एक मी गोष्ट सांगतो, सर म्हणून सांगतो, कुटुंबातली गोष्ट आहे माझ्या. आई वडील माझे वयोवृद्ध झाले होते, फार बाहेर जात नव्हते, दोघांचे कॉट असे मांडलेले, पुढे टीव्ही चालू असायचा, बातम्या अत्यंत जाणीवपूर्वक दोघं पाहायचे. सुप्रियाताई ज्या ज्या वेळेस स्क्रीनवर आली, साहेबांनी ही गोष्ट मी पूर्वीच सांगितली, ज्या ज्या वेळेस स्क्रीनवर आली, माझी आई त्या वडिलांकडे पाहून म्हणायची, ही सुप्रिया तर आपल्याच घरातल्या पोरींसारखी दिसती. त्यांना वाटायचं की पवार साहेबांची मुलगी म्हणजे काय डामडौल असेल. कोणता डामडौल नव्हता, साधेपणा होता. आपल्या सगळ्यांना सुद्धा आपल्या कुटुंबातली, आपल्या घरातली मुलगी वाटावं असं वागणं सुप्रियाताईचं. आणि माझे वडील म्हणायचे, मग काय आता आपलीच कुटुंबातलीच मुलगी आहे. हे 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 नातं निर्माण करणं सोपं नाही. मोठ्या घरामध्ये जन्माला येतात आणि कसे वागतात हे वेगळं मी सांगत नाही. मोठ्या घरामध्ये जन्माला येऊन साधेपणा जपणं, मन मोकळं वागणं, सहजता त्यामध्ये ठेवणं, परंतु कर्तृत्व दाखवण्याच्या वेळेस त्याचा उंचीचं कर्तृत्व दाखवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. आणि म्हणून मी पाहिलं की लोकसभेमधले ताईचे भाषण हे उल्लेखनीय भाषण म्हणावं लागतील. साधी साधी दिसणारी आमची ताई त्यावेळेस बोलायला लागते, त्यावेळेस हिंदी इंग्रजीमध्ये असं लिखित बोलते आणि देश भारावून त्याकडे ऐकतो ऐकत असतो. हे वैशिष्ट्य त्यांचं आहे. आणि ताई आता तुमच्या बाहेरच्या भाषणाला बी आता रंगत यायला लागली बरं का, धार आली आता तुमच्या भाषणाला धार. विरोधी असं जरा असल्याशिवाय धार येतच नसती. तुम्हाला आता चांगली भाषणाची धार यायला लागली, कारण ही तुमच्या तिकडची धार होती, पण आता या स्टेजवरची याच्यावर धार येत चाललेली याला, कारण आता खरी लढाई तुम्ही लढायला निघाले असं मला वाटतं. आतापर्यंत अशी स्थिती नव्हती असं होतं, आता लढायला निघालेली आहे. भक्कमपणे लढा, तुमच्या तुतारीला हा हात भक्कम पाठीशी आहे आणि मशाला आहे. तुम्हाला सांगतो, प्रकाश दाखवायला मशाल आहे, तुतारीला धरायला हात आहे. विजय आपलाच आहे हे या निमित्ताने मी सांगेल. एक गोष्ट पाहतोय मी राजकारणामध्ये, साहेबांचे जसे आता पन्नास पार करून गेलेत, मी आता आमदारकीच्या चाळीस वर्षापर्यंत पोहोचलोय. इतकं खराब राजकारण साहेबांनी कधी पाहिलं नसेल आणि आम्ही मी नाही पाहिलं, तर आठव्या वेळेस मी आहे तिथे, पाहिलेलं नाही इतकं खराब राजकारण. काय चाललंय राज्यामध्ये, कसं राज्य चाललेलं आहे? तिघांचं हे आता राज्य, एक मुख्यमंत्री, एक दुसरा उपमुख्यमंत्री जो मुख्यमंत्री राहील ना, तिसरा उपमुख्यमंत्री ज्याला मुख्यमंत्री व्हायचंय, एका महिन्यात दोन तलवारी राहत नाही, तिसरी घुसवायचा कार्यक्रम. अरे ते तुम्ही आले कसे, एकत्र झाले कसे? या सगळ्या जनतेला, सामान्य जनतेला सुद्धा समजत असतं का राजकारण काय चाललेलं आहे. पारावरच्या माणसाला विचारून पहा, तो सुद्धा सांगेल का राजकारण काय चाललेलं आहे. ज्यावेळेस पहिली फूट झाली शिवसेनेमध्ये, चाळीस जण पळून गेले, ते काय काय झालं, त्या वर्षीच्या बैल पोळ्याच्या अंगावर लोकांनी लिहिलं होतं पन्नास खोके
एकदम ओके.
बैलावर सुद्धा लोकांनी त्यावेळेस लिहिलं. इथपर्यंत जाऊन पोहोचले ते का तुम्ही कसे सत्तेवर आले, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि कारभार सुद्धा कसा चाललाय, सत्ताधाऱ्यांचा आमदार आता गोळीबार करतो आणि तो गोळीबार सुद्धा पोलीस स्टेशनला करतो. आमदाराचं आणि मंत्र्याचं भांडण धराधरी, सीसीटीव्ही कॅमेरे बंद नाही, काढून घ्यावं लागलं काही सीसीटीव्ही कॅमेरे अधिवेशन चाललेलं, मंत्री आणि आमदार याची धराधरी कशावरून चालली होती मी सांगत नाही, पण वेगळं काही नव्हतं. कशा पद्धतीनं किती गुंडगिरी, कशा पद्धतीनं दहशतीचं वातावरण, हजारो कोटी रुपयाचे ड्रग्ज सापडायला लागले. त्याचा अर्थ काय? नवी पिढी खरा पूर्णपणे बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. विकासाचं नाव आहे पण काम विकासाचं नाही, अशा प्रकारची परिस्थिती. काय कारण सांगायचं, सांगायचं तरी काय, पण म्हणायचं विकास, लोकांचा विकास, विकास विकास काही नाही. गेले कसे हे सगळ्यांना कळतं. आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता या पद्धतीचं राजकारण चालू देणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. देशाच्या पातळीचं मी जास्त आता बोलत नाही, परंतु एक सध्या शब्द फार असतो, गॅरंटी. गॅरंटी कसली गॅरंटी देत आहे सध्या हे केंद्र सरकार आपल्याला? शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? तुमच्या ऊस साखरेची थोडी किंमत वाढल्यानंतर निर्यात बंदी, निर्यात बंदी केली गेली, साखरेच्या किमती वाढल्या गेल्या, ऊसाच्या किमती आपोआपच पडल्या. कांदा उत्पादक शेतकरी, ज्या शेतकऱ्याला थोडेफार चार पैसे मिळणार असतात ते तुम्ही निर्यात बंदी, कांद्याला निर्यात बंदी करता. तुम्ही शेतकऱ्याच्या ग्राहकाला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशात हात घालून स्वस्त देण्याचा प्रयत्न करता, हे बिलकुल योग्य नाही. त्याचा निषेध आपण सगळ्यांनी केला पाहिजे. कसली गॅरंटी देता शेतकऱ्याला? आपण पाहिलं मणिपूरमध्ये काय घडलं, कसा अत्याचार महिलांना झाला, आदिवासी महिलांना झाला. आमच्या पैलवान मुली ज्यांनी गोल्ड मेडल मिळवले होते त्यांनी तक्रारी केल्या, तो खासदार अजूनही मोकाट फिरतोय आणि केवळ दोन शब्द वेगळे वापरले म्हणून Rahul Gandhi ची खासदारकी जाते. हे चित्र आज दिसत आहे. गॅरंटी देता देता कसले? संरक्षणाची, महिलांच्या संरक्षणाची काय गॅरंटी देणार तुम्ही? अत्याचार केल्यानंतर मोकाट लोक फिरत असतील तर कसली गॅरंटी देताय? प्रचंड महागाई, गॅरंटी देता कसली? ही जीएसटी तर एवढी प्रत्येक पावती पावा तर जीएसटीच. गमतीनं मी सुद्धा विधानसभेत म्हटलो की तीन जण जेवले तर चौथं केंद्र सरकार जेवलं असं म्हणतात किंवा आदरणीय पंतप्रधान आमच्याबरोबर जेवले असं लोक म्हणतात. ही परिस्थिती. गॅरंटी देता कसली? बेरोजगारांच्या काय हिताचा विचार तुम्ही करताय? त्याला काय गॅरंटी दिली? बेरोजगार ठेवण्याची गॅरंटी दिली? प्रचंड महागाई, बेरोजगारी, गुंडगिरी, दहशत. ईडी कोणाला माहित नव्हती, I T कोणाला माहित नव्हती, सगळं लहान पोरग सांगायला लागले. जो चुकीचं वेगळं बोलल त्याला लगेच ईडी लावली जाते. हे चित्र आपल्याला दिसतंय. हे गॅरंटी देतात कसली? आणि हा प्रश्न जनतेला, सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे की अशा सरकारचं करायचं काय? आणि तो निकाल आपल्याला येत्या लोकसभेच्या निवडणुकीत करायचा आहे. आणि मला खात्री आहे आणि आघाडी म्हणून मी बोलतो की तुम्हाला अठ्ठेचाळीस मध्ये सगळ्यात मोठी संख्या, जेव्हा अठ्ठावीस अडोतीस ही संख्या येत आहेत, आपण सुद्धा आघाडीचे चाळीस पार करून दाखवायचे. ही काम आपल्या सगळ्यांना करायचंय आणि त्याकरता कटिबद्ध व्हावं. ताई, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.